झेंडूच्या फुलावर बुरशी रोगाच्या प्रादुर्भावाने फुलाचे दर घसरले. ऐन पाडव्याच्या तोंडावर शेतकरी अडचणीत सापडले. पाडवा सण काही दिवसांवर येऊन ठेपलाय. या पाडव्याच्या सणासाठी शेतकऱ्यांनी झेंडू फुलाची लागवड केली होती, पण या झेंडू फुलावर बुरशीचा प्रादुर्भाव झाल्याने धाराशिव जिल्ह्यात गेल्या 2-4 दिवसात कधी ऊन तर कधी ढगाळ वातावरण असल्याने वातावरणातील बदलामुळे हा रोग या फुलावर पडलाय. या फुलाच्या झाडावर हा रोग पडत असून त्याच्या वाढीवरती परिणाम होत असल्याने दर देखील घसरले आणि सणासुदीच्या तोंडावर दर घसरल्याने उत्पन्न खर्च देखील निघत नसल्याने शेतकरी अडचणीत आलाय. पाहूयात या रिपोर्टमध्ये.
झेंडूची लागवड केली, सगळे भुरी रोगानं त्रस्त झाले शेतकरी.
हं,
भुरीचा प्रादुर्भाव भरपूर झाला आहे आणि उत्पन्न घटायला लागलं आहे आणि भाव नाही.
हं. काय भाव आहे?
भाव आहे 20 रुपये 25 रुपये किलो विकत आहे. त्याच्यावर ट्रॅव्हल्स पूर्ण खर्च निघून जात आहे, 1 रुपया उरत नाही.
हं,
तोडणीचा सुद्धा खर्च निघत नाही.
हं.
हां,
किती उत्पन्न अपेक्षित होतं?
उपयोग उत्पन्न 2 लाखाच्या पुढं अपेक्षित होतं. एकरी 2 लाख खर्च जाता राहत असते, आता 1 रुपया राहिलेला नाही.
हं.